नमस्कार. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी 2024, विषय तृतीय भाषा आणि बुद्धिमत्ता चाचणी. या प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक 28 आपल्या समोर आहे. दोन झाडांवर काही पक्षी बसलेले आहेत. दुसऱ्या झाडावरून एक पक्षी पहिल्या झाडावर आला तर पहिल्या झाडावरील पक्ष्यांची संख्या दुसऱ्या झाडावरील पक्ष्यांच्या संख्येपेक्षा दुप्पट होईल. जर पहिल्या झाडावरून एक पक्षी दुसऱ्या झाडावर गेला तर दोन्ही झाडावरील पक्ष्यांची संख्या समान होणार आहे. हा प्रश्न आपण पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करूया. यासाठी आपण दुसऱ्या पर्यायातील पक्ष्यांची संख्या 7 आणि 5 ही नमुन्यादाखल घेऊन बघू. या ठिकाणी आपल्याला दिसतंय पहिल्या झाडावर 7 पक्षी आहेत आणि दुसऱ्या झाडावरती 5 पक्षी आहेत. पर्याय क्रमांक 2 प्रमाणे आपण ही संख्या घेतलेली आहे. आता आपण एक काम करूया, दुसऱ्या झाडावरील एक पक्षी पहिल्या झाडावर ठेवून बघूया. आपण आता या ठिकाणी बघितलं की दुसऱ्या झाडावरून एक पक्षी पहिल्या झाडावर गेलेला आहे. पहिल्या झाडावरील पक्ष्यांची संख्या आता 8 झालेली आहे, दुसऱ्या झाडावरील पक्ष्यांची संख्या 4 झालेली आहे. म्हणजे पहिल्या झाडावर दुप्पट पक्षी आहेत दुसऱ्या झाडावरील पक्ष्यांपेक्षा. दुसऱ्या झाडावर 4 आणि पहिल्या झाडावर 8. आता आपण पुन्हा पूर्वस्थितीत येऊ, म्हणजे पहिल्या झाडावर 7 पक्षी आणि दुसऱ्या झाडावर 5 पक्षी. आता आपण एक काम करूया, पहिल्या झाडावरील एक पक्षी दुसऱ्या झाडावरती नेऊन बघूया काय होतं. पहिल्या झाडावरील एक पक्षी दुसऱ्या झाडावर येऊन बसलेला आहे आणि आता आपल्याला असं दिसून येईल की पहिल्या झाडावर 6 पक्षी आहेत आणि दुसऱ्या झाडावर सुद्धा 6 पक्षी आहेत. म्हणजे प्रश्नामध्ये जी अट दिलेली होती दुसरी अट सुद्धा आपण पूर्तता करत आहोत. या पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनची डाउनलोड लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळू शकेल. पहिल्या झाडावर 7 आणि दुसऱ्या झाडावर 5 पक्षी हा दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय हे उत्तर बरोबर आहे. अशाच नवनवीन पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन संबंधित व्हिडिओसाठी जरूर संपर्कात राहा. पुन्हा भेटू पुढच्या कार्यशाळेत. तोपर्यंत धन्यवाद आणि नमस्कार.